Pimpri Chinchwad महापालिकेच्या आगामी निवडणुकीपूर्वी प्रभाग रचना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. चिखली मोरे वस्ती प्रभाग सध्या चर्चेचा केंद्रबिंदू ठरतोय. निवडणूक आयोगानं स्वतःच्याच आदेशाला फाटा दिल्याचा आरोप होतोय. प्रभाग रचना करताना आयोगानं जाहीर केलेल्या आदेशानुसार प्रभागातील मतदारसंख्येचं प्रमाण 10 टक्क्यांच्या मर्यादेत असणं आवश्यक आहे. मात्र चिखली मोरे वस्ती प्रभागात हे प्रमाण तब्बल 20 टक्क्यांनी अधिक असूनही तो मंजूर करण्यात आला आहे. पूर्वी सर्वात मोठा प्रभाग मासुळकर कॉलनी मानला जात होता. मात्र नवीन प्रारूप रचनेनुसार आता चिखली मोरे वस्ती प्रभागानं ही जागा घेतली आहे. त्यामुळे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे आयोगानं स्वतःच्याच नियमांना डावलत ही रचना अंतिम केली आहे. ही रचना पाहता महायुतीला सोयीची ठरेल अशी योजना आखण्यात आली आहे, असा आरोप विरोधकांकडून केला जातोय. इतकंच नव्हे तर 2017च्या महापालिका निवडणुकीत या प्रभागातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी भाजपाला पराभूत केलं होतं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे समर्थक येथे विजयी झाले होते. त्यामुळे यंदाच्या रचनेत बदल करून अजित पवार यांचा प्रभाव कमी करण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा रंगली आहे. निवडणूक आयोगाच्या भूमिकेबाबत आता गंभीर प्रश्न उपस्थित होत असून नियम मोडून राजकीय पक्षांसाठी अनुकूल रचना का करण्यात आली, असा सवाल स्थानिक नागरिक आणि राजकीय निरीक्षक उपस्थित करत आहेत. प्रभाग रचना अंतिम करण्यापूर्वी नागरिकांच्या हरकती ऐकून घेतल्या जातील का, की सर्व काही आधीच ठरलं आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.